ऋषभ राशी म्हणजे स्थैर्य संपन्नता आणि सौंदर्याचे प्रतीक पण दोन हजार पंचवीसच्या दिवाळी अमावस्येला या राशीच्या जीवनात काहीतरी विलक्षण घडणार आहे या दिवशी एक अदृश्य शक्ती एक दैवी पाहुणा त्यांच्या घरात प्रवेश करणार आहे आणि या आगमनाने त्यांच्या जीवनाचा संपूर्ण प्रवाह बदलणार आहे या पाहुण्याचे नाव आणि स्वरूप इतके शक्तिशाली आहे की ज्याची अनुभूती घेताच प्रत्येक ऋषभ राशीचा जातक अंतर्मनापर्यंत हादरून जाईल या लेखात आपण पाहू हा दैवी पाहुणा कोण आहे त्याचे आगमन का घडत आहे आणि त्याचा परिणाम ऋषभ राशीच्या आयुष्यावर कसा होतो नंबर एक आहे दिवाळी अमावस्या आणि ऋषभ राशीचा अद्भुत संयोग या वर्षीची दिवाळी अमावस्या केवळ प्रकाशाचा उत्सव नाही तर ऋषभ राशीसाठी एक गुढदार उघडणारा दिवस आहे चंद्र पूर्णपणे अदृश्य होतो आणि त्याच वेळी शुक्र जो ऋषभ राशीचा स्वामी आहे कन्या राशीत ऊर्जावान स्थितीत प्रवेश करतो शुक्र हा सौंदर्य प्रेम संपन्नता आणि आत्मसंतोषाचा ग्रह आहे पण यावेळेस तो कर्मयोगी शनीच्या दृष्टीखाली येतो म्हणजेच ऋषभ राशीसमोर सौंदर्याच्या रूपात प्रकट होणारी एक आध्यात्मिक परीक्षा उभी राहते नंबर दोन आहे दैवी पाहुणा कोण आहे हा पाहुणा म्हणजे धनलक्ष्मीचा अदृश्य अवतार म्हणजेच ती दैवी ऊर्जा जी केवळ श्रीमंती नव्हे तर आत्मिक समृद्धी देण्यासाठी येते ही ऊर्जा कोणत्याही रूपात येऊ शकते कधी ती एखाद्या वयोवृद्ध व्यक्तीच्या आशीर्वादाच्या रूपात येईल कधी अनपेक्षित आर्थिक संधीच्या रूपात तर कधी आपल्या घरात अचानक येणाऱ्या एखाद्या अतिथीच्या रूपात या दिवशी लोकांच्या घरात किंवा जीवनात जी व्यक्ती प्रवेश करेल ती साधी नाही तिच्या नजरेतून शब्दांतून किंवा हसण्यातूनच त्या दैवी शक्तीची झलक दिसेल नंबर तीन आहे शुक्र आणि चंद्राचा गुप्त संयोग आशीर्वादाचा दरवाजा या दिवशी शुक्र आणि चंद्राचा सूक्ष्म संयोग ऋषभ राशीसाठी आकाशात घडतो हा संयोग अदृश्य दैवी पाहुण्याचा संकेत आहे चंद्र भावनांचा आणि मनाचा स्वामी आहे तर शुक्र हृदयातील प्रेमाचा जेव्हा हे दोघे एकत्र येतात तेव्हा घरात आनंदाची तरंग पसरतात पण यावेळेस ती तरंग फक्त भावनिक नाहीत तर ती कर्मशक्ती जागवणारी आहेत या अमावस्येला ऋषभ राशीतील लोकांना घरातील दिवे लावताना मनात एकच संकल्प करावा माझ्या घरात दैवी पाहुणा येत आहे मी त्याचे स्वागत करतो नंबर चार आहे घरात येणारा पाहुणा म्हणजे भाग्याचा दूत ज्योतिषशास्त्रानुसार या अमावस्थेच्या काळात वृषभ राशीच्या चौथ्या भावात शुभग्रहांचा प्रवास आहे हा भाव घर कुटुंब आईची कृपा आणि संपन्नाचा दर्शवतो म्हणजेच घरात येणारा पाहुणा केवळ बाह्य स्वरूपाचा नाही तर तो भाग्याचा दूत आहे आता तो कोण असू शकतो कदाचित जुना मित्र जो अचानक भेटायला येईल एखादी स्त्री जी धनलक्ष्मीचे रूप धारण करून भेटेल किंवा एखादा अज्ञात व्यक्ती जो तुमच्या जीवनात नवा मार्ग दाखवेल त्याचे आगमन तुमच्या कर्मफळाशी जोडलेले आहे ज्यांनी मागील काही वर्षात सतत परिश्रम केले आहेत त्यांच्या घरी हा पाहुणा आशीर्वाद घेऊन येईल नंबर पाच आहे नाव ऐकून अंगावर का येतो कारण या दैवी पाहुण्याचं रूप प्रत्यक्षात लक्ष्मीनारायणाचा संयोग आहे अमावस्येला जेव्हा घरात पहिला दीप लावला जातो त्या क्षणी लक्ष्मीचे अवतरण होते पण यावेळेस लक्ष्मी एकटी नाही तिच्यासोबत नारायणाचा धर्मसंरक्षण अंश आहे म्हणजेच हा पाहुणा तुमच्या घरात केवळ धन देण्यासाठी येत नाही तर धर्म सत्य आणि आत्मशुद्धीचा प्रकाश देण्यासाठी येतो म्हणूनच त्याचे नाव ऐकून अंगावर काटा येतो कारण ती ऊर्जा तुमच्या अंतर्मनातील अंधार नष्ट करते नंबर सहा आहे हे तीन संकेत की ज्यांनी ओळखता येईल की दैवी पाहुणा आला आहे नंबर एक आहे घरात अचानक गंध किंवा सुगंध जाणवणे हे दैवी उपस्थितीचे चिन्ह असते नंबर दोन आहे दीपक आपोआप तेजस्वी होणे किंवा फडफडणे हे संकेत आहेत की एखादी ऊर्जा घरात प्रवेश करते तेव्हा मनातील अस्वस्थता शांत होते जर हे तीन संकेत दिसले तर समजावे की तुमच्या घरात तो दैवी पाहुणा प्रवेशला आहे नंबर सात आहे या दैवी पाहुण्याचे प्रभाव जीवनात होणारे बदल आर्थिक स्थिती सुधारते जुन्या अडथळ्यांवर मात मिळते आणि अचानक उत्पन्नाचे नवे मार्ग खुलतात घरातील वाद मिळतात लक्ष्मी आणि नारायणाचा संयोग म्हणजे सौहार्द्य आणि प्रेम आध्यात्मिक जागृती होते भौतिक आनंदासोबत आत्मिक शांततेचा अनुभव येतो अडकलेली कामे पूर्ण होतात काही जणांना या काळात पूर्वी बंद पडलेली कामे अचानक सुरू होतानाचे अनुभव येतील स्वप्नांमध्ये दैवीचिन्हे दिसू शकतात काहींना देवीचे रूप तेजस्वी प्रकाश किंवा शंखचक्र दिसेल नंबर आठ आहे ग्रहयोगाचा गूढ अर्थ शुक्र कन्या राशीत शुक्र कन्या राशीत आणि गुरु मेष राशीत आणि शनी कुंभराशीत असल्याने त्रिकोणी दृष्टी संबंध तयार होतो हा संबंध दैवी नियोजनाचा त्रिकोण म्हणतात या योगामुळे वृषभ राशीला पुढील तीन महिन्यात नोव्हेंबर ते जानेवारी दरम्यान धन सन्मान आणि घरात आनंदाचे तिहेरी फळ मिळेल अमावस्येच्या दिवशी ध्यान मंत्रजप किंवा लक्ष्मीपूजन केल्यास हा त्रिकोण कार्यरत होतो नंबर नऊ आहे या अमावस्येला काय करावे घरात ईशान्य दिशेला एक दीप लावा आणि आणि त्यात तुपाचा वापर करा घरात प्रवेश करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला नम्रतेने स्वागत करा कारण तीच त्या दैवी पाहुण्याची ऊर्जा असू शकते नकारात्मक विचारांपासून स्वतःला दूर ठेवा कारण लक्ष्मी केवळ सकारात्मकतेतच वास करते नंबर दहा आहे ब्रह्मदेवाचे नियोजन या भेटीमागील गूढ हेतू या दैवी मागे ब्रह्मदेवाचा एक गहन हेतू दडलेला आहे गेल्या दोन वर्षात ऋषभ राशीच्या अनेक जातकांनी संयम आणि शांततेची कसोटी दिली आहे त्यांच्या हिशोब ब्रह्मदेवाने पूर्ण केला आहे आता त्या कर्माचे दैवी फळ देण्यासाठी हा पाहुणा ही फक्त संपत्ती नव्हे तर नव्या आध्यात्मिक टप्प्याची सुरुवात आहे जिथे मन घर आणि नशीब तिघेही एका ऊर्जेत मिसळतात आता दिवाळी अमावस्या ही केवळ अंधारावर प्रकाशाचा विजय साजरा करणारी रात्र नाही तर ऋषभ राशीसाठी ती नियतीच्या नवीन अध्यायाची सुरुवात आहे या रात्री येणारा दैवी पाहुणा म्हणजे एक सूक्ष्म ऊर्जा एक अशी अदृश्य शक्ती जी तुमच्या आयुष्याचे केंद्रबिंदू बदलून टाकते ही शक्ती नशिबाच्या पाठीवर नवे अक्षर लिहिते आणि ते अक्षर म्हणजे पुनर्जन्म पण शरीराचा नाही तर आत्म्याचा गेल्या काही काळात राशीने अनेक परीक्षा दिल्या आहेत भावनिक ताण आर्थिक चढ उतार आणि काहींना तर जवळच्या व्यक्तींकडूनही विश्वासघात अनुभवा लागलेला आहे पण या सगळ्या गोष्टी या दिवशी संपतात कारण ब्रह्मदेवाने या अमावस्येला राशीच्या नशिबात कर्मफळाचा नवा ताळेबंद उघडला आहे हा पाहुणा म्हणजे त्या फळाचा दूध जो तुमच्यापर्यंत ब्रह्मशक्तीचा संदेश घेऊन येतो आणि हा संदेश काय सांगतो तर तो म्हणतो तू अंधारात पुरेसा भटकलास आता प्रकाशात चालायला शिक तो सांगतो की संपन्न तो सांगतो की संपन्नता फक्त पैशात नाही तर विचारांच्या शुद्धतेत आहे तो स्मरण करून देतो की लक्ष्मीला जिथे सन्मान सत्य आणि संयम असतो तिथेच ती वास करते या अमावस्येला तुमच्या घरातील प्रत्येक दीप हा केवळ दिवा नसून दैवी पाहुण्याचे स्वागत करणारा द्वारदीप आहे ज्या ज्योतीत तुमच्या भूतकाळातील चुका जुळून जातील आणि भविष्याचा नवीन जन्म घरात अचानक आलेला जुनी ओळख पुन्हा जुळत किंवा एखाद्या अनोळखी व्यक्तीकडून मिळालेले वाक्य हे सगळं त्या दैवी योजनेचाच भाग आहे शुक्र चंद्र आणि शनी यांच्या अनोख्या संगमामुळे वृषभ राशीच्या जीवनात पुढील काही महिन्यात हे तीन प्रमुख बदल होतील नंबर एक आहे आर्थिक उन्नती अडकलेले पैसे किंवा थांबलेली प्रगती पुन्हा गती पकडेल नंबर दोन आहे घरातील सौहार्द्य कुटुंबात प्रेम आपुलकी आणि एकमेकांविषयी आदर वाढेल नंबर तीन आहे आध्यात्मिक जागृती मन स्थिर होईल होईल आणि जीवनाचा खरा खरा अर्थ अर्थ समजायला सुरुवात पण या चमत्काराचा ओळखणं प्रत्येक ऋषभ राशीचं कर्तव्य आहे कारण दैवी पाहुणा तेव्हाच येतो जेव्हा त्याचं स्वागत श्रद्धेने केलं जातं अहंकार नकारात्मकता संशय हे त्याचे सर्वात मोठे शत्रू आहेत म्हणून या दिवाळीला जेव्हा पहिला दिवा पेटवाल तेव्हा मनात एकच विचार ठेवा मी तयार आहे माझ्या घरात येणाऱ्या दैवी पाहुण्यांचे मी मन बुद्धी आणि आत्म्याने स्वागत करतो तो क्षण तुमचं नशीब उलटवू शकतो कारण त्या क्षणी तुमच्या घरात जो येतो तो माणूस नसतो तर तो स्वतः नारायणाचा धूत असतो आणि म्हणूनच या अमावस्येला राशीला सांगितलं जातं की तुमच्या दारावर येणारा पाहुणा साधा नाही तो तुमचा नशीब हातात घेऊन येतो त्याचं स्वागत प्रेमाने केलं तर तुमच्या जीवनात लक्ष्मीचा वास कायमच राहील तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ